Navi Mumbai चे राजकारण सध्या सर्वांसाठीच चर्चेचा विषय बनलेला आहे. अशातच वनमंत्री गणेश नाईक यांनी सामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी Navi Mumbai मध्ये जनता दरबार आयोजित केला होता. या जनता दरबारात राष्ट्रवादीचे नगरसेवक सुद्धा उपस्थित असल्याचा खुलासा भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी केला आहे. यावर प्रतिक्रिया देताना Navi Mumbai भाजप जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत म्हणाले की, दादांनी आयोजित केलेला जनता दरबार हा प्रत्येक सामान्य जनतेसाठी होता. तिथे कोणत्याही पक्षातील व्यक्ती येऊ शकतो. आमच्या घरी येणाऱ्या प्रत्येकाचे आम्ही स्वागतच करू, पण राष्ट्रवादीच्या जिल्हा अध्यक्षांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, असं वक्तव्य रामचंद्र घरत यांनी केलं आहे.
नाही, सन्माननीय आमचे मंत्री महोदय दादा गणेश नाईकजी यांच्या ह्या दरबारामध्ये, हा जनता दरबार आहे, इथे कुठलीही जनता येऊ शकते, कुठल्याही पार्टीचे लोक येऊ शकतात. पण जे राष्ट्रवादीचे जे नगरसेवक तिथे आले होते, तर राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षाने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. आमच्या घरात कोण येतंय आणि मग पार्टीला डावलून येतंय, तर पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत पाटील पार्टीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी यांच्यावर कारवाई करावी. कारण आम्ही कसे काय त्यांना काय बोलणार, आमच्या घरात कोणी येऊ शकतो, पण त्यांच्या पार्टीचे लोक जर आमच्या अं, साहेबांबरोबर येतात, दादांबरोबर बसतात, दादाच्या बाजूला बसतात, ते सामान्य नागरिक म्हणून जर आले असते त्यांची व्यथा असेल, पण दादाच्या बाजूला बसतात, याचाच अर्थ राष्ट्रवादीच्या नेत्यांना हे सगळं दिसलं पाहिजे. त्यांनी याच्यावर तोडगा काढला पाहिजे, त्यांनी याच्यावर त्यांना जाब विचारला पाहिजे, कारणे दाखवा नोटीस दिली पाहिजे किंवा त्यांची हकालपट्टी देखील केली पाहिजे. ते त्यांचं काम आहे. आम्हाला काय आमच्या घरी येतात कोणी, आम्ही त्यांचा पाहुणाचार करतो. तसं दादांकडे त्यांचे काहीतरी असेल, दादांना त्यांनी काही कंप्लेंट केले असतील, दादांना एक सर्व वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या विरुद्ध देखील काही कंप्लेंट केले असतील राष्ट्रवादीच्या विरुद्ध, दादाला ऐकणं भाग आहे, कारण दादा हे सर्वसामान्य लोकांचे आहेत. त्यामुळे दादा आमच्या पार्टीमध्ये ते आमच्या जनता जनता दरबारला ते आले, आम-, आम्ही त्यांना वेलकमच करू, पण राष्ट्रवादीने त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे ह्या मताचा मी आहे. नाही, तसं अजून काही नाहीये, तसं अजून काही ठरलेलं नाही आणि आम्ही आता आमच्या प्रक्रियेमध्ये आहोत. आमची प्रक्रिया सुरू आहे, आमचे बूथ प्रमुख आता सुरू होतील, मग मंडलाध्यक्ष होतील, मग जिल्हाध्यक्ष होईल, मग महाराष्ट्राचा अध्यक्ष होईल, मग केंद्रीय अध्यक्ष होईल. अशा प्रकारच्या प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचं दुसऱ्या माणसाला आमच्या पार्टीमध्ये सध्या तरी आम्हाला सांगितलेलं आहे कोणालाही सध्या प्रवेश द्यायचा नाही. आपल्या या धोरणानुसार आपण जाऊया, आचारसंहितेनुसार आपण काम करूया. पार्टीची एक आचारसंहिता असते, त्याच्या पद्धतीने काम सुरू आहे आणि सध्या तरी असा कोणताही विचार नाही.
Awaaz today साठी वसीम काझीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.